टेक्नॉलॉजी वापरण्याचं धोरण तयार करून पीक नियोजन, खर्च कमी करणे, उत्पादक वाढवणे, दर्जेदार उत्पादन करण्यासारख्या अनेक चांगले कल्पना मांडलेल्या आहेत. भाजप महायुती सरकारने गेल्या वर्षी सुरू केलेली मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना उत्तम प्रकाराने सुरू आहे. या योजनेचे बजेट भाषणात समावेश करून ही योजना कायम राहील हे सुद्धा माननीय अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलेले आहे. माझ्या नांदेड जिल्ह्यात 1,36,000 शेतकऱ्यांचे 0 रुपये शून्य बिल आलेले आहेत आणि 106 कोटी रुपयांची वीज बिल माफी झालेली आहे. त्याचप्रमाणे पांदन रस्त्यांची बांधकामासाठी बळीराजा शेत व पांदन रस्ते ही नवीन योजना सुरू करण्याचे निर्णय घेण्यात आलेले आहे. तसंच पांदन रस्ते असतील, एक्सप्रेसवे पर्यंत रस्ते असतील, खूप सारे चांगले निर्णय घेतलेले आहेत. आर्थिक दुर्बल कुटुंबांना अनेक अडचणी दूर केल्याचं दिसतंय. आर्थिक परिस्थिती अभावी कोणत्याही व्यक्तीला प्रगतीत अडथळ नाही येऊ या हेतूने राज्य सरकारने चांगले निर्णय आणि बजेट मांडलेलं आहे. यंदाच्या बजेटमध्ये, साहेब 2 मिनिटं, यंदाच्या बजेटमध्ये पायाभूत सुविधा तसेच ग्रामविकासावर विशेष लक्ष देण्यात आलेले आहे. विमानसेवा, रेल्वे, मोटर, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंधारे विकास या सगळ्या गोष्टींचा सुद्धा समावेश आहे. अध्यक्ष महोदय, एक बॅलन्स्ड बजेट मांडल्याबद्दल भाजपा महायुती सरकारांचे मी अभिनंदन करते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे समृद्धी महामार्ग बहुतांश काम पूर्ण झाल्याबद्दल मी प्रकल्पाचे जनक माननीय मुख्यमंत्री फडणवीसजी यांचं अभिनंदन करते. याच समृद्धी महामार्गांच्या विस्तारित प्रकल्पात असलेल्या जालना नांदेड महामार्गाचे कामाला अधिक वेग मिळावा आणि अधिक निधी देण्यात यावा अशी मी मागणी सुद्धा करते. त्याचप्रमाणे नियोजित शक्तीपीठ महामार्गासाठी मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे काही सूचना आहेत, त्यांची बाजू सुद्धा सरकारने ऐकून घ्यावी ही आणि योजना योग्य मार्ग काढावा ही मी विनंती करते. शेवटीला एवढंच बोलते माननीय अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांनी राज्यातील अनेक विमानतळाच्या विकासाबद्दल सुद्धा उल्लेख केलेला आहे. नांदेड येथील विमानतळ ही काही महिन्यापूर्वी सुरू झालेले आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सुरू केलेली उडान योजना अंतर्गत नांदेड येथे हिंडन, पुणे, हैदराबाद, बँगलोर, अहमदाबाद या शहरांसारखं आम्हाला जोड मिळालेले आहे. थेट विमानसेवा सुरू सुद्धा आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथून मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ साठी थेट एक सेवा सुरू करावी ही माझी विनंती आहे. नांदेड शीख धर्मांचे एक पवित्र स्थळ असून खूप जगभरातले भाविक तिकडे येतात.
निलेशजी राणे.
साहेब 2च मिनिटं. जगभरातले तिकडे भाविक येतात. ते विमानसेवा सुरू केल्याने नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर या सगळ्या प्रवासांना सुद्धा लाभ मिळणार आहे. या अपेक्षांना मी ठेवते आपल्या समोर आणि तसंच या बजेटचं स्वागत करते. महायुती सरकार आणि भाजपा सरकारचे अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, मी आपला आभारी आहे. आपण मला अर्थसंकल्पावर बोलायची संधी दिली. प्रथमच मी सन्माननीय अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ना बे 1% ना काय होते मॅडम.
कारण का त्यांनी सगळ्यांना न्याय देणारा अर्थसंकल्प हा सादर केलेला आहे महाराष्ट्रासमोर.
आले का म्हणतात की हा म्हणते लेटर नाही म्हणते. राहू दे ना बे एवढा
हे सांगत असताना त्यांना त्यांचे परत एकदा आभार मानतो की माझ्या कुडाळ मालवण मतदारसंघासाठी देवबाग या एका लहान गावासाठी त्यांनी 108 करोड रुपये त्या गावासाठी तरतूद केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. त्या गावाला खरोखरच निधीची गरज होती, कारण का पुढे समुद्र आणि मागे बॅकवॉटर असा मधोमध असलेला तो गाव, आणि 25 वर्षापूर्वी ह्याच गावाला वाचवण्याचं काम सन्मान्य नारायण राणे साहेबांनी केलं आणि 25 वर्षानंतर त्याच गावाला वाचवण्याचं काम हे सन्मान्य अजितदादांनी केलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
एवढा ताण नको घेऊ. नाव लिहा लागते पागल आहे का? किती वाजले रे?
सन्मान्य अध्यक्ष महोदय, वेळ कमी आहे या गोष्टीची जाणीव आहे,
जरा जाऊ शकतो खरंच मध्ये एवढं कापतो योगदान काही ना काही नाही जातो.
पण एक गोष्टीचा उल्लेख सभागृहात मी कालपासून अनेक भाषणं ऐकली, पण भाषणामध्ये
हा नाही मराठीमध्ये उद्या करू ना काही.
15th फायनान्स कमिशन, 15वं फायनान्स कमिशन हे 2025-26 ला त्याची 5 वर्षाची मुदत संपणार आहे.
हा नाही उद्या करू ना.
हे फायनान्स कमिशन दर 5 वर्षाला गठीत होतं.
उद्या करू ना.
13वं फायनान्स कमिशन झालं, 14 झालं, आता 15वं फायनान्स कमिशन जे 2021 पासून ते आता 2025-26च्या शेवटच्या वर्षात आहे.
हा मग शेवटचं आहे ना सकाळी
मला फक्त काही गोष्टी या सभागृहाला सांगायच्या आहेत, त्या म्हणजे जो शेअर आपला महाराष्ट्राचा आपण इन्कमचा शेअर जो केंद्र सरकारला देतो तो इन्कमचा शेअर जवळपास 37-38% आहे, पण आपण परत किती घेतो
सीझन मध्ये सीझर हटाव.
तर 2011, 10, 11, 14, 15 हे 13वं फायनान्स कमिशन मध्ये 5.1, 14वं फायनान्स कमिशन मध्ये 5.5 आणि आताच्या 2021-22 ते 25-26च्या फायनान्स कमिशन मध्ये 6.3.
अरे खरंच हा बोल मला नाही तुला कट जास्त लवकर करता येत
आपण देतो किती आणि घेतो किती हा सरकारचा भाग आहे.
कट करायचं.
हा आपण फेडरल स्ट्रक्चर मध्ये राहतो. सन्मान्य दादा, आपण आर्टिकल 280 of the Indian कॉन्स्टिट्यूशन च्या प्रमाणे आपण फेडरल स्ट्रक्चर मध्ये असल्यामुळे आपण देतो किती आणि इक्वल शेअर हा आपल्याला मिळतो का, हा आता त्याच्यातला भाग वेगळा आहे.
तेच पाहिजे होतं धन्यवाद.
पण माझी विनंती सन्मान्य दादा आपल्याला एवढी आहे, बिहार सारखं राज्य हे सलग 6% घेऊन जातं, युपी सारखं राज्य हे 13th finance commission मध्ये 19.6% शेअर घेऊन गेलं, 14वं फायनान्स कमिशन मध्ये 17.9 घेऊन गेलं आणि आता युपी आपलं शेअर 17.9 हे घेऊन जातो.
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. दादा, कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात टाइम द्यायचा, टाइम द्यायचा का करेक्ट?
दादा आपल्याला
6:45 वाजेपर्यंत सभागृहाची वेळ आहे. सभासद थोडक्यात.
तर 17.9 हे युपी घेऊन जातं. तर माझी विनंती सन्माननीय दादांनी एवढी आहे की आपण आपल्या वरती तर मध्य प्रदेश पण आहे जे 7.8% घेऊन जातं. दादा, आपण जर आपली पूर्ण ताकद आणि आपल्या ह्या महायुतीची पूर्ण ताकद जर लावली तर आपल्या महाराष्ट्राचे किमान 2% वाढवावे.
मी एक बाहेर
त्या फायनान्स कमिशनच्या आता नवीन जे काय गठीत होईल फायनान्स कमिशन पुढच्या 5 वर्षासाठी, आणि त्याचं हे शेवटचं वर्ष आहे, म्हणजे 100% त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना विचारात घेऊन पुढचे 5 वर्ष आणि 5 वर्षात काय होईल, किती टक्क्यावर महाराष्ट्र राहील हे याच वर्षी ठरणार असल्यामुळे मी सन्मान्य दादा यांना विनंती करतो अध्यक्ष महोदय की आपले महाराष्ट्राचे किमान 2% अजून म्हणजे 8.3% पर्यंत दादा आपण ही टक्केवारी घेऊन जावी.
एवढा छान
म्हणजे महाराष्ट्राला जरी आपण 37-38% देतोय तरी आपल्याला किमान 8%, 8.3% जरी परत मिळाले तर फिस्कल डेफिसिटचे पैसे.
नाही, कसं आहे नाही.